नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पनवेल उपविभागीय कार्यालयाच्या वतीने तालुका क्रीडा संकुलात शासकीय ध्वजारोहण करून स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पनवेलचे उपविभागीय अधिकारी राहुल मुंडके यांनी ध्वजारोहण केले. यानिमित्त शाळेतील मुलांनी राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर करून लोकसभा निवडणुकीत ज्या संस्था व कर्मचाऱ्यांनी आपले चांगले योगदान दिले त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर तालुक्यातील आदिवासी समाजातील रानभाजीचा व्यवसाय वाढावा म्हणून रानभाज्यांचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. या प्रसंगी पनवेलचे तहसीलदार विजय पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महापालिकेचे गटनेते परेश ठाकूर, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे आदींसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.